नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत दोन हप्ते जमा झाले आहेत. तिसऱ्या हप्त्याची जर तुम्ही वाट पाहत असाल तर आता तिसऱ्या हप्त्याची वाट पाहण्याची गरज नाही आहे. तिसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. चोवीस ऑगस्ट नंतर ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरलेले आहेत त्याची छाननी करून त्यांनासुद्धा एकोणतीस सप्टेंबरला पैसे देण्यात येणार आहे. मित्रांनो, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी टी व्ही नाईन मराठीमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर आदिती तटकरे यांनी काय माहिती दिली ते समोर पहा.
आणि एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. एकोणतीस सप्टेंबरला लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळणार आहे. योजनेअंतर्गत रायगडमध्ये तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम होईल. जुलै आणि ऑगस्ट मधील उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. चोवीस ऑगस्ट नंतर आलेल्या अर्जाची छाननी करून त्यांना सुद्धा हप्ता वितरित होणार आहे.